माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत लोकशाहीमध्ये एखादी रोज चुकीची तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्यांना दमदातील इथे अंदाजांनी त्याच्या मताची दमदार त्यांना सांगायचं बाबा ले तू आमदार कोणा उल झाला तुझ्या सगळ्याला इथं फोन आलं होतं त्यानुसार पक्षाचा सुद्धा अध्यक्ष पण होता फॉर्म भाडायला आणि खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते ती सही माझी आहे आणि सही आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राहले घाम राहिला आज त्यांना तुम्ही जमण्यासाठी कसा माझी विनंती आहे एकदा जलद उद्या असं काही केलं तर सरळ नंतर त्याला रस्त्याने कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सहजच केली मी साहेबांना या बाबतीत जाऊन भेटणार आहे साहेबांना विचारणार आहे की मी कुणाच्या वाटेला गेलो माझी काय चूक झालेली आहे हे मला आपण सांगावं परंतु आपण जसं सांगितलं की तुम्ही कार्यकर्त्यांना इथं दम देता किंवा कार्यकर्त्यांना येऊ नये म्हणून फोन करून सांगितलं की ज्यांनी कोणी माहिती आपल्याला दिली त्यांनी सुद्धा माहिती खरी दिली का खोटी दिली हे सुद्धा आपण जाणून घ्यायला पाहिजे होतं एवढीच माझी अपेक्षा आहे परंतु साहेबांनी जे काही वक्तव्य केलं के की नक्कीच घेणार दम दिला किंवा कुणाला फोन करून सांगितलं की साहेब मावळ तालुक्यात येत आहेत ता आपण जाऊ नका असा एक तरी व्यक्ती आपण उभा करावा अशा एका तरी व्यक्तीनं आपल्याला पुराव्याशी माहिती द्यावी अन्यथा मी संपूर्ण महाराष्ट्रात सांगणार साहेबांनी मावळ तालुक्यात येऊन माझ्यावरती खोटे आरोप केले त्यांना ज्यांनी कोणी माहिती दिली त्या माहिती देणाऱ्या व्यक्तीनं साहेबांना एक तर पुरावे द्यावे नाहीतर साहेबांनी जे वक्तव्य केलं ते माझ्या बाबतीत खोटं केलं हे सुद्धा साहेबांनी सांगितलं पाहिजे किंवा मला माहिती देणाऱ्यांनी दे चुकीची माहिती दिली की जे देशाचं नेतृत्व करतायत त्या साहेबांनी माझ्या बाबतीत अशी दखल घेणं किंवा मला तंबी देणं हे साहेबांकडनं मला कधीच अपेक्षित नाही आणि असं साहेब का बोलले हा सुद्धा माझ्यासमोर प्रश्न पडलेला आहे